अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. त्यासाठी माणूस राबत असतो. हक्काचे घर हवे असे प्रत्येकाला वाटते. ठाण्यासारख्या महानगरात सामान्यांना घर घेणं दिवसेंदिवस अवघड झालं आहे. अशावेळी कमी किमतीत चांगलं घर मिळालं तर? हो, अशीही कमी किमतीतली घरं ठाण्यात उपलब्ध आहेत. पण ती बेकायदा. या महानगरात प्रत्येक प्रभागात मोठ्या प्रमाणात अशी बेकायदा बांधकामे झाली आहेत, होत आहेत. त्यात कमी किमतीत सामान्य माणूस घर घेतो. माणूस या घरात राहायला आल्यावर त्याला वीज, पाणी जोडणी उपलब्ध होते. हळूहळू रेशन कार्डावर नाव येते, आधार कार्ड मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मतदार यादीत त्याचे नाव सामील होते. त्यामुळे बेकायदा घरांमध्ये कमी किमतीत आयुष्याची पुंजी गुंतवून घर घेणारा दोषी कसा? जर अशी घरे घेणारी मंडळी दोषी असतील तर ती बांधणारे बिल्डर, त्याला संरक्षण देणारे महापालिका अधिकारी, पोलीस आणि अन्य यंत्रणा दोषी नाहीत का? याचाही कधीतरी विचार झाला पाहिजे. आजच्या घडीला सामान्य माणसाला शहरात घर घेणं परवडत नाही. त्यासाठी सरकारने कमी किमतीत जास्त क्षेत्रफळ असणारे घर तयार केले पाहिजे. पण सरकारकडून बांधण्यात येणारी पर परवडणारी घरे असो किंवा झोपू योजनेतील घरे खुराड्यासारखी असतात. अशा छोट्या घरात मोठे कुटुंबे कशी राहणार याचाही सरकारने गांभीर्याने विचार केला पाहिजे. ते होत नसल्याने शहरी भागात बेकायदा बांधकामे वाढत आहेत. अशा बेकायदा बांधकामाविरोधात कोणी न्यायालयाचे दार वाजवल्यावर न्यायालयही अशी बांधकामे तोडण्याचे आदेश देतात. पण सामान्यांना कमी किमतीत चांगले घरे उपलब्ध करून द्या असे न्यायालय सरकारला का सांगत नाही, हाच कळीचा मुद्दा आहे.
आता मी दोस्ती शिळगावाच्या परिसरात आहे. इथल्याच आठ इमारती महानगरपालिकेने तोडल्यात आणि उर्वरित इमारती या चोवीस तारखेपर्यंत तोडण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. या आठ इमारती तोडल्यानंतर भर पावसात इथले हजारो लोक बेघर झालेत. तर एकूणच मानवी दृष्टिकोन दाखवून सर्वोच्च न्यायालयाने निकाल का दिला नाही, किंबहुना याच्यात दोषी कोण आहेत, असे बरेच मुद्दे या निमित्ताने उपस्थित होत आहे. आज माझ्यासमोर आज माझ्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार प्रमोद खरात आहेत. एकूणच ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील बेकायदा बांधकामं आणि त्यातलं राजकारण काय आहे हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बेकायदा बांधकामं ही ठाणे महापालिके परिसराला लागलेली कीड आहे. गेल्या काही वर्षापासून हजारो बेक बेकायदा बांधकामं झाली. सिटीमध्ये आज पण अधिकृत बांधकामापेक्षा अनधिकृत बांधकामांची संख्या जास्त आहे. पण ऐन पावसाळ्यात ही अनबां अनधिकृत बांधकामं तोडली, हजारो कुटुंब रस्त्यावर आली. यावेळेस तर कोर्टानेही त्या ना नागरिकांना दिलासा दिलेला नाही आहे. बिल्डर येतात, बेकायदा बां बांधकामं बांधतात, गोरगरीब नागरिक ते त्यामध्ये घरं घेतात आणि इमारत तोडली की ती कुटुंब रस्त्यावर येतात. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या नागरिकांना घरं देण्याची जबाबदारी आहे कुणाची? महापालिकेचीही जबाबदारी असते की आपल्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या घराची व्यवस्था करण्याची. आणि आता आज बघितलं तर दोन वर्षापासून ही या इमारती इमारतीचं बांधकाम सुरू होतं. बाजूला मोठं दोस्तीचं टाउनशिप आहे आणि त्याला लागून या अठरा इमारती बांधण्यात आल्या. दोन वर्षापासून याच्यामध्ये करोडो रुपयांची आर्थिक उलाढाल झाली असेल, यंत्रणांनी पैसे खाल्ले असतील, बिल्डरनी पैसे कमवले असतील. पण आता ज्या गोरगरिबांनी ही घरं विकत घेतली त्या बिल्डर त्या लोकांना ऐन पावसाळ्यामध्ये रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे न्यायालयाने देखील त्या गोरगरिबांचा विचार केलेला नाही आहे. न्यायालयाने किमान ज्या नागरिकांनी घ घर घरं विकत घेतली त्यासाठी लाखो रुपये खर्च केले, ते लाखो रुपये त्यांना कोण देणार याचा तरी विचार करायला पाहिजे होता, परंतु तो विचार देखील झालेला नाही आहे. त्याच्यामुळं हा जो निर्णय हा सर्वसामान्यांच्या विरोधातला निर्णय, या बाबतीत लोकप्रतिनिधींनी तरी याची दखल घेण्याची आवश्यकता आहे.
इथली लोक आज रस्त्यावरती आलेले आहेत, अक्षरशः रडत आहेत. सामान फेकून देण्यात आलं, लोकांना घराच्या बाहेर काढण्यात आलं. ऐन वेळा आले, त्यांना माहिती नव्हतं की घराच्या बाहेर त्यांना काढणार आहेत आणि ते लोक आज रस्त्यावरती आलेले आहेत. या अनधिकृत इमारती होण्यामागे एका दिवसात ह्या इमारती झालेल्या नाहीत. ह्या होताना प्रशासन काय करत होतं, महापालिकेचे अधिकारी काय करत होते, जे लोक ह्या विषयावरती कोर्टामध्ये गेले ते लोक त्यावेळेला काय करत होते, ते वाट पाहत होते का की इमारती व्हाव्यात आणि नंतर मग लोक राहायला आल्याच्या नंतर त्यांना बेघर करण्यात यावं. मग त्यावेळेला प्रशासन, राजकारणी लोक, लोकप्रतिनिधी हे कुठे होते, ते झोपले होते का? ह्या गोष्टी ह्या गोष्टीतून पुन्हा एकदा अधोरेखित झालेल्या आहेत.
डायरेक्ट वो लोग बिल्डिंग के अंदर चढ़ के और बोलने लगे कुछ नहीं कुछ नहीं, खाली आगे का हम लोग वो करेंगे और पूरा सामान हमारा हमको नीचे बैठा के पुलिस प्रोटेक्शन में पूरा हमारा घर का सामान खुद ही महानगर पालिका के अधिकारी लोग निकाल के और पूरा की पूरा हमारा बिल्डिंग डेमोलिश कर दिया गया। अभी हम लोग बारिश का टाइम है, बच्चों का एडमिशन है, पढ़ाई है, लिखाई है, हम लोग एकदम रोड पे आ चुके।